नर्मदा परिक्रमाचं योग्य वय म्हणलं ना तर प्रत्येक वयाच्या गटाकरता नर्मदा वेगवेगळी, प्रत्येक गटाच्या वेगळ्या करता. म्हणजे ज्या वेळेला तुम्ही जबलपूरला याल ना त्यावेळेला तिचं स्वरूप धुवाधार आहे, ती इतकी सुंदर बरसत असते की त्याचे सगळे तुषार आपल्या अंगावरती येतात. म्हणजे असं वाटतं की अरे आपण वॉटरफॉल खाली काय जातो आणि आपण तिकडे काय मजा करतो आणि काय करतो, त्याच्यापेक्षा हे किती सुंदर आहे. आणि प्राकृतिक लोकांना असं वाटतं की हां ते छोटे कपडे घातले आणि तसं गेलं म्हणजेच तिथे मजा येते. अरे इथे फक्त मैयाच्या समोर उभे राहणं, जे तुषार अंगावर येतील ते सुद्धा मजा आणतील. म्हणजे तुम्ही धराल तर की एक तरुण वयाच्या जनरेशनच्या लोकांकरता सुद्धा नर्मदा परिक्रमा आहे. एखादा साधक आहे की ज्याला साधना करायची त्याच्याकरता सुद्धा नर्मदा परिक्रमा खूप महत्त्वाची आहे, कारण तिथे गेल्यानंतर कळतं साधना म्हणजे काय. तिथे गेल्यानंतर असे किती योगी भेटतात ज्यांनी आयुष्यामध्ये अन्नच घेतलेलं नाही, ते चहावरती आहेत फक्त आणि फक्त चहा पिऊनच ते राहतात. असे अनेक योगी तुम्हाला त्या ठिकाणी बघायला मिळतात. त्याच्या पुढे जाऊन तुम्हाला असं कळतं की असे काही योगी आहेत की जे योगी त्यांनी अखंड ध्यासच घेतला आहे की नर्मदा परिक्रमावासींची सेवा करायची. ते लोक त्यांना जेवायला घालतात, म्हणजे अक्षरशः असं वाटतं की अरे हा माणूस आपल्याला खायला घालून आपल्यावरती म्हणजे की किती आपल्यावरती एक प्रकारचे उपकार करतोय, आपण याच्या ऋणात आहे, पण तो आपल्या अशी काही सेवा करतो की जसं काही तो आपल्या ऋणामध्ये आहे. तर हे संस्कार सगळे त्या ठिकाणी मिळतात. त्यामुळे ज्या व्यक्तीला जेव्हा ज्या वयामध्ये ज्याला संस्कार कळतात, म्हणजे अगदी सात वर्षाच्या मुलाला जर धरलं तर त्याला संस्कार कळतात. म्हणून आपल्याकडे आठव्या वर्षी व्रतबंध आहे, आठव्या वर्षी मौंज केली जाते, व्रतबंध केला जातो. का तर आता तो संज्ञान झाला, आता त्याला समजतं, आता त्याला संस्कार केलेले त्याला समजतील, आता तो संस्कार ग्रहण करू शकेल. तर हे वय आहे. म्हणजे आठव्या वर्षी का मुंज करायची, आठव्या वर्षी का त्याला अध्यात्मामध्ये किंवा त्याला आपल्या धर्माची आपल्या संस्कृतीची जाणीव करून द्यायची, तर आता तो समजदार झाला आहे. म्हणजे तर वय वर्ष आठपासून किंबहुना त्याच्या खालीसुद्धा पाचव्या वर्षात जरी असेल तरी ती मैया आहे. आणि म्हणजे की खरोखर ही मैयाची कृपा आहे की माझ्याबरोबर वयाच्या आठ वर्षाचा आमचा श्लोक आहे, श्लोक नागटणीकर, आठ वर्षाचा होता, त्यांनी नर्मदा परिक्रमा केलेली आहे. आणि माझ्याबरोबर ब्याऐंशी वर्षाच्या आमच्या बागल आजी होत्या ज्यांनी नर्मदा परिक्रमा केलेली आहे. म्हणजे एकाच परिक्रमेमध्ये ही दोन लोकं होती, एक आठ वर्षाचा मुलगा होता आणि एक ब्याऐंशी वर्षाच्या आजी होत्या. आठ वर्षाच्या मुलांनी सुद्धा यात्रेमध्ये एन्जॉयच केला, म्हणजे लौकिक भाषेमध्ये सांगायचं आलं तर एन्जॉयच केला, मीन्स ते सगळं त्यांनी हॅबिच्युअल करून घेतलं. आणि ब्याऐंशी वर्षाच्या आजीची सुद्धा नर्मदा मैयानी काळजी घेतली, तिला सुद्धा हॅबिच्युअल झाली. ह्याच्यामध्ये ॲडव्हेंच ॲडव्हेंचर आहे, नर्मदा परिक्रमेमध्ये ॲडव्हेंचर आहे, नर्मदा परिक्रमेमध्ये संकल्प आहे, नर्मदा परिक्रमेमध्ये पूर्णपणे तुमच्या आयुष्याचा शोध आहे, जो शोध तुम्हाला तिथे मिळतो. दुसरी गोष्ट, तुमच्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर मग तो तुमच्या लौकिक दुनिये दुनियेमधला असेल नाही तर तुमच्या आध्यात्मिक दुनियेमधला असेल, त्या प्रत्येक प्रश्नाचं त्या तटावरती उत्तर आहे. विचारणाराही कोणी नाही आणि सांगणाराही कोणी नाही. सांगणारी पण मैया आहे आणि विचारणारी पण मैया आहे. ती तुमची आई आहे, तिच्याकडे प्रत्येक प्रश्नाचं उत्तर आहे. आणि तुमच्या आयुष्यामधल्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर घ्यायचं असेल, भूतकाळामध्ये माझ्या बाबतीत असं का घडलं, वर्तमानात करणार नर्मदा परिक्रमा, कळेल भूतकाळात तुझ्या बाबतीत असं का घडलं, आणि ही गॅरंटी भेटेल की भविष्यात असं होणार नाही, का तर तू वर्तमानात इथे आलायस, भूतकाळात तूही चुकला असेल, भविष्यात तू चुकणार नाहीस. या गोष्टीची जी जाणीव आहे ती जाणीव त्या ठिकाणी आहे. आणि मला वाटतं जाणीव ही अगदी म्हणजे जन्माला आलेल्या मुलापासून अगदी शेवटचे क्षण मापत असणाऱ्या काकांपर्यंत, आजींपर्यंत, आजोबांपर्यंत प्रत्येकाकडे आहे. तर ज्याला जाणीव आहे, जो संकल्प समजू शकतो किंवा जो संस्कार समजू शकतो, त्या वयोगटातल्या प्रत्येक व्यक्तीकरता नर्मदा परिक्रमा आहे. आणि त्याचं करत असताना म्हणजे मैयाने डिझाईन पण मॅडम असं करून घेतलेलं आहे की त्याच्यामध्ये खरोखरी आनंद आहे. म्हणजे म्हणजे सगळं असतं, असं नाही की नर्मदा परिक्रमेला चाललंय म्हणजे फक्त बस ते म्हणजे की व्हाईट कपडे घाला आणि मग तुम्ही अशी हाताची घडी घालून बसा आणि मग तुमच्या तोंडावरची माशी पण उडणार नाही, अशी बथ्थड परिक्रमा कधी नसतेच. म्हणजे परिक्रमा अशीच असते. त्याच्यामध्ये तुम्ही अभंग बोला, तुम्हाला चांगलं गाणं येत असेल तर तुम्ही शंभर टक्के बोला. तुम्ही तुमच्या आईची परिक्रमा करताय, आता आईकडे गेल्यानंतर कुठल्या गोष्टीमध्ये असेल का नाही, हे नाही ते नाही, सगळं असतं. त्याच्यामध्ये अंताक्षरी असतं, त्याच्यामध्ये डान्स असतो, त्याच्यामध्ये ॲडव्हेंचर असतं, त्याच्यामध्ये रेनी पिकनिक असते, सगळ्या सगळ्या गोष्टी असतात. आणि सर्वात सुंदर आहे तो नर्मदा मैयाच्या भोवतालचं वातावरण, तिथला निसर्ग. तो निसर्ग सगळे रूप दाखवतो. एका घाटावरती इतकं गरम होतं, इतकं काही ऊन पडलेलं असतं आणि पहाटे आपण जबलपूरला जावं घाटावरती तर इतकं काही धुकं पडलेलं असतं की त्या धुकामध्ये आपल्याला पलीकडचं दिसत नाही. आणि त्याच्यामध्ये त्या सगळ्या सीझनमध्ये एखाद्या ठिकाणी पुढे आपण जावं तर दिंडोरीला हलकासा पाऊस येतो, आपल्या अंगावरती पाऊस पडतो, सगळ्या ऋतूंचं दर्शन त्याच्यामध्ये होतं, सगळ्या ऋतूमधला आनंद त्या ठिकाणी मिळतो. आणि त्याबरोबर हा संस्कार दिला जातो की बघ तू जसा आहेस ना तसा तू योग्य आहेस म्हणजे, आणि तुझ्यामध्ये जे कमी आहे ना ते सगळं आई पूर्ण करून देते. आणि ते पूर्ण करून घ्यायला करता, ते पूर्णत्वाची अवस्था प्राप्त करण्याकरता प्रत्येकाने नर्मदा परिक्रमा करायला पाहिजे. त्याच्यामध्ये वयाचं बंधन नाही. ज्या वयात तुम्हाला चान्स मिळतो ना त्या वयामध्ये गाठोडं बांधा आणि मैयाच्या भरोश्यावर चला, तुमची परिक्रमा शंभर टक्के यशस्वी होईल.
आता.